काय आहे की अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कॉर्पोरेटर्स आहे अजित पवार गटचे, ते आमच्या पक्षात प्रवेश केलेले आहे आणि त्यांनी खूप मेहनत केली होती. तिकडचे जे आमदार निवडून आलेले आहे, जे आज आपल्या मालकाचाही ऐकत नाही आहे, अजितदादांचाही ते ऐकत नाही आहे आणि ज्या प्रकारे ते प्रक्षोभक भाषणं तिथे करत आहे, सकाळी, संध्याकाळी, दुपारी, रात्री उठल्यानंतर ते मीडियाला बोलवतात आणि काही ना काही अशा प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स ते करू लागलेले आहे. मी SP साहेबांना सांगितलेलं आहे की माझ्याकडे ही जीभ आहे आणि मीही चांगल्या रीतीने बोलू शकतो करके, पण काही पक्ष असे आहे की त्यांना वाटत नाही, त्यांना पाहिजे नाही की MIM तिथे यायला पाहिजे का. कारण आम्ही तुम्हाला खूप जबाबदारीने हे सांगतो की यावेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थाचा निकाल येईल त्यावेळी आपल्याला कळेल की आमची किती मोठी ताकद तिथे तयार झालेली आहे. त्याचा फटका कुणाला बसणार आहे हे स्वाभाविक आहे, तुम्हाला दिसणारच आहे येणाऱ्या काळामध्ये. पण काही षडयंत्र होतं हे नक्की, आणि पोलिसांचाही असा संशय आहे की हे सगळं सुनियोजित होतं, प्लॅनिंग करून हे केलेलं होतं.